Audio Jungle.
मला आठवत आहे, नानासाहेब नवले म्हणून आमचे सहकारी होते, खासदार होते. संत तुकाराम साखर कारखाना त्याचे संस्थापक होते आणि त्यांनी कारखाना काढायचा ठरवला. कुठं? हिंजवडीला. मला बोलवलं भूमिपूजनाला. मी गेलो, मुख्यमंत्री म्हणून गेलो, भूमिपूजन केलं आणि सांगितलं इथं साखर कारखाना होणार नाही. लोक म्हणजे गमतीचं, मुख्यमंत्री कसला? आम्ही या ठिकाणी साखर कारखान्याच्या पायाभरणीसाठी बोलवलं, पायाभरणी केली आणि म्हणतात तिथं होणार नाही, मग काय होणार? मी म्हणलं मला इथं I T आणायची, इथं आय टीचं सेंटर आणायचे. आज तुम्ही हिंजवडीला जा, तुम्ही अमेरिकेत आहात का जपानमध्ये आहात हे कळत नाही. सर्व हिंजवडीचा चेहरा बदलला. अकरा हजार कोटीची निर्यात त्या ठिकाणी दर सहा महिन्याला होती. हजारो लोकांना काम मिळालं. एकट्या हिंजवडीने पुण्याचा चेहरा बदलला.